रंगांच्या मोहात अडकलेली ती, तिला कधी जाणवलंच नाही की तिच्या जीवनाचे खरे रंग तर हिंदू कोड बिलात सामावलेत. पहिला शिक्षणाचा, दुसरा वारसा हक्क संपत्तीची ओळख, तिसरा सामाजिक व वैयक्तिक स्वातंत्र्याचा श्वास, चौथा मतदानाचा, पाचवा समान वेतनाची समानता, सहावा लैंगिक व शारीरिक सुरक्षिततेचे कवच, सातवा मातृत्व रजा, आठवा गर्भधारणेवरील स्वायत्तेचा हक्क, नववा रोजगारातील समान संधी. बघ बये, एकदा तरी डोळे उघडून बघ. हे नऊ रंग तुझ्या अस्तित्वाचे, तू नेसलेल्या साड्यांच्या रंगांपेक्षा कितीतरी गडद, कितीतरी मौल्यवान. त्यांना ओळख, त्यांचा सन्मान कर आणि बघ तुझं आयुष्य कसं उजळून निघेल लखलखत. आणि बघ तुझं आयुष्य कसं उजळून निघेल लखलखत लखलखत. धन्यवाद.